ईद उल अधा म्हणजेच बकरी ईद हा उत्सव अमरावती शहरात सर्व मुस्लिम बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. सकाळी पश्चिम बहुल मुस्लिम भागातील मोठ्या ईदगाहवर हजारो मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन नमाज अदा केली. यासोबतच एकमेकांना आलिंगन देऊन बकरी ईदेच्या शुभेच्छा दिल्या. अमरावती जिल्ह्यातील संपूर्ण मुस्लिम बांधवांना खासदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा बकरी ईदेच्या शुभेच्छा दिल्या.
ईद उल अदा म्हणजेच ईद उल अझहा यालाच बकरी ईद असे म्हणतात. हाच उत्सव मुस्लिम बांधव बलिदानाची ईद मानतात. हा सण जगभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी प्राण्यांचा विधीपूर्वक बळी दिला जातो. या दिवसाला कधीकधी महान ईद देखील म्हटले जाते. हा सण कुर्बानीचा सण किंवा पवित्र हज यात्रेचा सण म्हणूनही ओळखला जातो. मुस्लिम समाजात रमजान आणि बकरी ईद हे मोठे सण म्हणून साजरे केले जातात. सोमवारी अमरावती शहरात सुद्धा मुस्लिम बांधवांनी पश्चिम मुस्लिम परिसरातील सर्वात मोठ्या ईदगाहवर एकत्र येऊन नमाज अदा केली. अल्लाची आठवण करून प्रार्थना करण्यात आली. यानंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्यात.
भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात आज बकर ईद ही साजरी होत आहे. त्यानिमित्त आमच्या सर्व मुस्लिम बांधवांना मी ईदीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.